नमस्कार, मी Dr Nilesh Keche, spine and joint replacement surgeon, Janarpan Hospital, Amravati. मी हे व्हिडिओ बनवत आहे पेशंट अवेअरनेस आणि एज्युकेशनल पर्पजसाठी. तरी रेग्युलर अपडेटसाठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. आजचा व्हिडिओचा मुद्दा आहे total knee replacement. Total knee replacement म्हणजे काय? Total Knee Replacement म्हणजे गुडघ्याची पूर्णपणे सांधे प्रत्यारोपण Surgery, ज्यामध्ये आम्ही गुडघ्याचा वरचा पार्ट म्हणजे फिमरचा डिस्टल पार्ट क्लीन करून त्याला रिप्लेस करतो. त्याच्यासोबत टिबियाचा अप्पर पार्ट त्याला क्लीन करून रिप्लेस करतो आणि दोघांच्या मधात एक प्लास्टिक पॉलिथिलीन मटेरियल टाकल्या जाते, जेणेकरून जो आपला intact bone to bone contact avoid केला जातो. Total Knee Replacement कोणकोणत्या पेशंटमध्ये केले पाहिजे? ॲक्च्युली हे पूर्णपणे डिपेंडंट आहे पेशंटच्या पेन बेरिंग कॅपॅसिटीवर आणि पेशंटला किती लवकर pain free, mobile, independent life जगायची असते. मोस्ट करून म्हणजे मुख्यत्वे करून Total Knee Replacement हे केले जाते वयानुसार होणाऱ्या गुडघ्यांच्या झीजमध्ये, म्हणजे त्याला आम्ही ओस्टिओआर्थरायटिस म्हणतो. आणि हे पाहिलं जाते की ज्या फिमेल्समध्ये किंवा मेल्समध्ये वजन जास्त आहे, ज्यांचं डे टू डे ॲक्टिव्हिटी कमी आहे, सेडेंटरी लाईफ आहे आणि गुडघ्याचा शेप बदललेला आहे किंवा पाय वाकडे झालेले आहे आणि गुडघ्याची घर्षण प्रक्रिया जास्त प्रमाणात झालेली आहे आणि त्यांना पेन खूप जास्त आहे, अशा कंडिशनमध्ये आम्ही Total Knee Replacement करतो. त्याच्यासोबतच रुमॅटॉइड आर्थरायटिस, ट्रॉमॅटिक आर्थरायटिस किंवा एनी कंडिशन की ज्यामध्ये गुडघ्याची घर्षण प्रक्रिया जास्त होते आणि पेशंटला पेन असतो, त्या कंडिशनमध्ये आम्ही Total Knee Replacement suggest करतो. एज हा टोटल नी रिप्लेसमेंटचा एक बार म्हणजे ऑप्टिमम पॉईंट मानला जातो, परंतु ज्या पेशंटला लवकरात लवकर पेन फ्री मोबाईल व्हायचे असेल त्यांच्यामध्ये आम्ही हे रिकमेंड करत असतो Surgery. तर Total Knee Replacement अव्हॉइड करू शकतो का किंवा ते डिले करू शकतो का? Total Knee Replacement जर गुडघे जर तुमचे घासलेले असतील तर ते अव्हॉइड करणे तर शक्य नसतो, परंतु आपण जेणेकरून जे घासलेलं आहे त्याला सोडून जो पार्ट आपला चांगला आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो, जेणेकरून आपला Knee Replacement डिले केला जाऊ शकते आणि डिले करता करता आपण अवॉइड पण करू शकतो. कार्टिलेज विअर जे होतो त्यामध्ये मेन जो घटक असतो की तुमचं गुडघ्याची बेंडिंग मुवमेंट ज्यांची जास्त वापर आहे बेंडिंग मुवमेंटमध्ये गुडघ्यांचा आणि ज्यांचं वजन जास्त आहे किंवा त्यांना एक काहीतरी हेरिडिटरी किंवा एक ऑटोइम्युन डिसीज आहे ज्यामध्ये त्यांचे हाडं ठिसूळ आहे किंवा कार्टिलेज विअर होत असतो, त्या कंडिशनमध्ये आम्ही Total Knee Replacement करतो. तर हे जर अवॉइड करायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम वजन कमी करणे आवश्यक असते आणि गुडघ्याची जे मुव्हमेंट असते 90 डिग्रीपेक्षा कमीत कमी म्हणजे केली पाहिजे आणि जास्तीत जास्त पायऱ्या चढउतार करायचा नाही, मांडी घालून बसायचं नाही आणि टॉयलेटसाठी कमोडचा वापर करायचा आणि तुमचं हेल्दी डाएट ठेवायचं. हे सर्व प्रकार जर तुम्ही अवलंबले तर आपण आपलं टोटल नी रिप्लेसमेंटपासून वाचू शकता किंवा याला डिले करू शकता. याबद्दल अजून काही माहिती आवश्यक असल्यास Janarpan Hospital इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट सोडा, आम्ही त्यांना रिप्लाय करू. धन्यवाद.